खिद्रापुर जुगुळ पुलाचं काम तातडीनं व्हावं यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं पुलाजवळ ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी ग्रामस्थांची बैठक घेतली. चार महिन्यात जमीन अधिग्रहण करून पुलाचं काम सुरू करण्याची ग्वाही त्यांनी दिली. खिद्रापुर जुगुळ पुलाचं काम गेल्या काही वर्षांपासून रेंगाळलंय. याबाबत छत्रपती ग्रुपच्या वतीनं वारंवार आंदोलनं करण्यात आली आहेत. एका शेतकऱ्याच्या जमिनीचं अधिग्रहण रखडल्यामुळं पुलाचं काम थांबलंय. याबाबत प्रमोददादा पाटील यांनी छत्रपती ग्रुपच्या वतीनं आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार खिद्रापूरसह परिसरातील ग्रामस्थांनी पुलाला घेराव घालत ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यानंतर आज प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी खिद्रापूरमधील ग्रामस्थांची बैठक घेतली आणि चार महिन्यात जमीन अधिग्रहण करून पुलाचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. काम सुरू झालं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील यांनी दिलाय.
लाटकर बंधूंच्या जमिनीचा अधिग्रहणचा जो रखडलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळं जुगुळ खिद्रापूर पूल जे थांबलेला आहे त्याच्यासाठी लाटकर स्वतः प्रांत कार्यालयामध्ये एकोणीस तारखेला बैठकीला येत आहेत आणि आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं आणि प्रशासनाकडून त्यांना काही पर्याय दिले जात आहेत. त्या पर्यायावरती मार्ग निघाले तर ठीक आहे, नाहीतर येत्या चार महिन्यामध्ये जमीन अधिग्रहण शासनातर्फे केली जाईल हा शब्द, आश्वासित शब्द आपल्याला प्रांत कार्यालयाने आपल्या जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे आणि आम्ही त्या शब्दावरती समाधानी राहून येणाऱ्या काळामध्ये पाठपुरावा फॉलोअप करून येत्या चार महिन्यामध्ये ते पुलाचं काम चालू होऊन पूल पूर्णत्वास गेला पाहिजे यासाठीचा पाठपुरावा आमचे सगळे खिद्रापूरचे नागरिक आणि समन्वय समिती करेल.
यावेळी दयानंद खानोरे, अविनाश पाटील, पूजा पाटील, पूजा खानोरे, रोहित मलमे, हिदायत मुजावर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.